विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आज आहे 10 फेब्रुवारी. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण असे 10 चालू घडामोडी प्रश्न आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक होमवर्क देणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर देखील खाली कमेंट करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, अलीकडे भारताने देवनिमोरी बुद्ध अवशेष प्रथमच कोणत्या देशात पाठवले गेले आहेत? नेपाळ, जपान, श्रीलंका की यापैकी कोणतेही नाही? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे श्रीलंका. श्रीलंकेची कॅपिटल आहे कोलंबो, करन्सी आहे SL rupee. PM आहेत अरिनी अमर सूर्या, हा त्यांचा फोटो आहे. प्रेसिडेंट आहे अनुरा कुमारा दिसनायके. भारताने प्रथमच देवनिमोरी बुद्ध अवशेष परदेशात पाठवले आहेत. या अंतर्गत कोलंबो येथील गंगा रामाई मंदिरात एका आठवड्यासाठी प्रदर्शित आयोजित करण्यात आले होते. यानंतर पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय मानव बंधुत्व दिवस कधी साजरा करण्यात आला? 3 फेब्रुवारी, 4 फेब्रुवारी, 2 फेब्रुवारी की यापैकी कोणतेही नाही? याचं योग्य उत्तर आहे 4 फेब्रुवारी. लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय मानव बंधुत्व दिवस दरवर्षी 4 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस आपली सामायिक मानवता ओळखण्यास तसेच आपसी सन्मान आणि संवादावर आधारित शांततामय व समावेशक समाज घडवण्यास प्रोत्साहन देतो. पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय खेळाडूने आपले पहिले PSA कांस्य स्तराचे किताब जिंकले आहे? कृतिका सिंह, श्रद्धा पाठक, अनाहत सिंह की यापैकी कोणतेही नाही? तर याचं योग्य उत्तर आहे अनाहत सिंह. लक्षात घ्या, अनाहत सिंगने वॉशिंग्टनमध्ये आपला पहिला PSA कांस्य स्तराचा किताब जिंकला. भारतीय किशोरी हिने वॉशिंग्टनमध्ये स्क्वॉश ऑन फायर ओपन स्पर्धेत अव्वल मानांकित आणि जगातील क्रमांक 10 खेळाडू जॉर्जिना केनेडीला 12-10, 11-5, 11-7 अशा फरकाने पराभूत करून हा किताब पटकावला. पुढील प्रश्न, अलीकडे 6वी बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिप कुठे सुरू झाली आहे? भारत, चीन, सिंगापूर की यापैकी कोणतेही नाही? तर याचे योग्य उत्तर आहे चीन. चीनची कॅपिटल आहे बीजिंग, करन्सी आहे रेनमिनबी, प्रेसिडेंट आहे शी जिनपिंग. आशियातील अव्वल पुरुष आणि महिला संघाच्या सहभागासह 6वी बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिप चीनमधील किंगदाओ येथे सुरू झाले आहे. पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठ्या प्लास्टिक प्रदर्शनांपैकी एक असलेल्या प्लास्ट इंडिया 2026चे उद्घाटन कुठे झाले आहे? सुरत, कोलकाता, नवी दिल्ली की यापैकी कोणतेही नाही? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. लक्षात घ्या, प्लास्ट इंडिया 2026 जगातील सर्वात मोठ्या आणि प्रभावशाली प्लास्टिक प्रदर्शनांपैकी एक आहे. 5 फेब्रुवारी 2026 रोजी भारत मंडपम, नवी दिल्ली येथे सुरू झाले. हे 6 दिवसांचे आयोजन 10 फेब्रुवारी 2026पर्यंत चालणार आहे. या प्रदर्शनात उद्योजकताचे शीर्ष नेते, धोरणकर्ते आणि नवोन्मेषक आणि जागतिक प्रदर्शक एकाच मंचावर एकत्र येतील.
यानंतर पुढीलही प्रश्न बघायचे आहेत. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण की डेली बेसिसवर करंट अफेअरचे व्हिडिओ आम्ही तुमच्याकरिता घेऊन येत असतो. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि लाईक केल्यानंतर खाली जे हाईप बटन येईल त्यावर क्लिक करा, जेणेकरून यूट्यूब हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवेल. यानंतर पुढील प्रश्न, केंद्रीय गृहनिर्माण व सहकार मंत्री अमित शहा यांनी कुठे भारत टॅक्सीचे उद्घाटन केले? मुंबई, नवी दिल्ली, अहमदाबाद की यापैकी कोणतेही नाही? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. लक्षात घ्या, केंद्रीय गृहनिर्माण व सहकार मंत्री अमित शहा यांनी 5 फेब्रुवारी 2026 रोजी नवी दिल्ली येथील विज्ञान भवनात भारत टॅक्सीचे उद्घाटन केले. ही भारतातील पहिली सहकारी आधारित राईड हेलिंग प्लॅटफॉर्म आहे. हा उपक्रम सहकारी क्षेत्राला बळकट करण्याच्या आणि देशात समावेशक व नागरी केंद्रित वाहतूक उपायांना प्रोत्साहन देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. यानंतर पुढील प्रश्न, 16 वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालणारा पहिला युरोपीय देश कोणता ठरला आहे? या ठिकाणी युरोप खंडातील देश विचारला आहे. फ्रान्स, स्पेन, इटली की यापैकी कोणतेही नाही? तर हा जो देश आहे तो आहे स्पेन. लक्षात घ्या, स्पेनने 16 वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडियावर देशव्यापी बंदी जाहीर केली आहे. या निर्णयासह स्पेन असे पाऊल उचलणारा युरोपमधील पहिला देश ठरला असून ऑस्ट्रेलियानंतर जगातील दुसरा देश बनला आहे. यानंतर पुढील प्रश्न, भूतानच्या महाराणीला कोणत्या राज्यात सोल्जर्स ऑफ ह्युमॅनिटी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? आसाम, ओडिसा, राजस्थान की यापैकी कोणतेही नाही? तर याचे योग्य उत्तर आहे आसाम. लक्षात घ्या, भूतानच्या महाराणी दोर्जी वांगमो वांगचुक यांना आसाममधील कोकराझार येथे 22व्या Upendranath Brahma soldiers of humanity पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. आता आसाम आला आहे. आसामविषयी अधिकची माहिती. आसामची स्थापना झाली 26 जानेवारी 1950ला. राजधानी आहे दिसपूर. मुख्यमंत्री आहे हिमंत बिस्वा शर्मा. राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. जिल्हे आहेत 35. क्षेत्रफळ आहे 78,438. विधानसभाच्या जागा आहेत 126, लोकसभेच्या 14 तर राज्यसभेच्या एकूण 7 जागा आहेत. पुढील प्रश्न, कोणत्या राज्यात आपल्या प्रकारातील पहिला महिला नेतृत्वाखालील औद्योगिक पार्क उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले? पंजाब, हरियाणा, कर्नाटक की यापैकी कोणतेही नाही? तर याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक. लक्षात घ्या, FLO बंगळुरूने बुधवारी FLO Bengaluru औद्योगिक पार्कचे उद्घाटन केले, जो 50 एकर क्षेत्रफळाचा औद्योगिक केंद्र आहे आणि पूर्णपणे महिलांद्वारे संचालित आहे. हा कर्नाटक राज्यातील आपल्या प्रकारातील पहिला पार्क असून भारतीय उद्योग क्षेत्रात महिलांसाठी नव्या युगाची सुरुवात आहे.
यानंतर कर्नाटकविषयी अधिकची माहिती बघून घ्या. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या. राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. राजधानी आहे बेंगलुरू. जिल्हे आहेत 31. क्षेत्रफळ आहे 1,91,791 चौरस किलोमीटर. राष्ट्रीय उद्यान आहे बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा. महत्त्वाची धरणे आहेत तुंगभद्रा, कद्रा, अलमाटी, कृष्णराजा आणि नारायणपूर. विधानसभेच्या 224 जागा आहेत, लोकसभेच्या 28 तर राज्यसभेचे एकूण 12 जागा आहेत. यानंतर पुढील प्रश्न, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी कोणत्या देशात माउंट अकोंकाउसाठी एका संयुक्त मोहिमेला हिरवा झेंडा दाखवला? चिली, ब्राझील, अर्जेंटिना की यापैकी कोणतेही नाही? तर याचं योग्य उत्तर आहे अर्जेंटिना. अर्जेंटिनाचे कॅपिटल आहे ब्युनोस एरेस. करन्सी आहे अर्जेंटिनो पेसो. प्रेसिडेंट आहे झॅव्हियर मिलेई आणि प्रेसिडेंटचा हा फोटो आहे. यानंतर आता कालचे जे प्रश्न आहेत त्यांची रिव्हिजन करूयात. अमेरिकेने भारतावरचा तारीफ 50%वरून कमी करून किती केला? 18%. विमानतळ प्राधिकरण मंडळाची पहिली महिला सदस्य कोण बनली? निवेदिता डुबे. अलीकडे स्वच्छता पखवाडा 2025मध्ये वर्षातील सर्वात स्वच्छ बंदर कोणते बंदर निवडले गेले? पारादीप बंदर. अलीकडे कोणत्या बँकेने भारताचे पहिले RRBसह ब्रँडेड रुपे क्रेडिट कार्ड लॉन्च केले? त्रिपुरा ग्रामीण बँक. अलीकडे विश्व सरकार शिखर संमेलन 2026चे उद्घाटन कोठे झाले? दुबई. अलीकडे कोणत्या राज्य सरकारने दरंग राजा यांची वारसा जपण्याचा निर्णय घेतला? आसाम. कोणत्या राज्याने करोना अभियानांतर्गत मागील 10 वर्षात 1.18 लाख पक्ष्यांना वाचवले? गुजरात. DRDOने कुठे सॉलिड फ्युअल डक्टेड रॅमजेट तंत्रज्ञानाचे यशस्वी प्रात्यक्षिक केले? ओडिसा. भारतीय नौसेनेचे पाल प्रशिक्षण जहाज INS Sudarshini लोकायन 2026 यांत्रेअंतर्गत कोणत्या बंदरात पोहोचले? सलालाह, ओमान. अलीकडे इंडियन ऑइलने शाश्वत विमान वाहतुकीसाठी कोणासोबत सामंजस्य करार केला? अकासा एअर. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न आहे, कोणत्या भारतीय खेळाडूने आपले पहिले PSA कांस्य स्तराचे किताब जिंकले? कृतिका सिंह, श्रद्धा पाठक, अनाहत सिंह की यापैकी कोणतेही नाही? या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. जर आपल्याला चालू घडामोडीचं मटेरियल हवं असेल तर लक्षात घ्या, ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स परचेस करू शकता. यामध्ये तुम्हाला 5000 प्रश्न, 150+ ऑनलाईन टेस्ट फक्त 160 रुपयामध्ये मिळेल. याकरता तुम्ही न्यू 20 हा कुपन कोड यूज करायचा आहे. दररोज चालू घडामोडी क्विज सॉल्व करायचे असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. याकरता हा QR code scan करा किंवा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर कंटेंट आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तसेच खाली हाईप बटनावर क्लिक करा आणि डेली सकाळी 6 वाजता येणारा व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.